जनधन योजनेमुळे बँकेपासून दूर असलेल्या उपेक्षित समुदायाच्या विकासाला चालना मिळाली असून हा मोठा वर्ग बँकेशी जोडला गेला आहे. त्यामुळे खातेधारकांनी समाधानाची भावना व्यक्त केली आहे.
भारतीय स्टेट बँक यामध्ये पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत मी माझं खातं काढलं होतं आणि या खात्यामध्ये 0 रुपयामध्ये हे खातं ओपन होऊन या खात्यामध्ये आमच्या विविध ज्या योजनेचे जे पैसे सुद्धा आहे ते आम्हाला या खात्यामध्ये मिळाले आणि
झिरो बॅलन्स अकाउंटवरती आपल्याला हे खातं काढून मिळते आणि याचा संपूर्ण देशभरामध्ये लाखो करोड विद्यार्थी, महिला, निराधार व्यक्ती आणि तसेच विद्यार्थी यांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. मी सुद्धा याचा एक लाभार्थी आहे.
मी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आणि मी आज खऱ्या अर्थाने या योजनेचा मनस्वी आनंद तर व्यक्त करतोच, पण अशा योजना ह्या आमच्यासारख्या आर्थिक दुर्बल घटकांना बळ देणाऱ्या योजना आहेत आणि 10 वर्ष ही योजना आपली फलश्रुती प्रदान करते आहे. त्याबद्दल परत एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं कौतुक, मनस्वी आभार आणि खूप खूप धन्यवाद.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.